काय बघू शकता मी नवीन ट्युशनला चाललंय.
Bye, best luck.
Bye bye.
Hello, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या आणि बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर तुम्ही बघितलं, हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामी स्वामींच्या घरात राहतो. हे कधीपासून मला हवंच होतं. मिस्टरांनी ते आता गेले होते अक्कलकोटला, तिथून आणलं. मग पंढरपूरवरून विठू माऊलीची मूर्ती पण आणली आणि अक्कलकोटवरून असा अशा प्रकारे प्रसाद आणला. तुळजापूरवरून कुंकू आणलं हळदीचं. परत मला बांगड्या आणल्या हिरव्या तिथे तिथूनच. अशा प्रकारे त्यांनी सर्व खरेदी केली. आणि आता उद्या आहे आषाढी एकादशीने आषाढी एकादशीची सगळी मी शॉपिंग केली, कारण उद्या ना आता मला खूप छानपैकी अशी पूजा करायची, म्हणून उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि पूर्ण स्किप न करता, कारण उद्याचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. कारण खूप छान पूजा करायची उद्या मला, कारण मी कधीपासून ठरवली होती क की विठू माऊलीची अशी छान माझ्याकडे मूर्ती असावी आणि मी पूजा करावी असं. दरवर्षी मी फक्त बाळकृष्णांची पूजा करत होती, पण यावर्षी छान अशी सागर संगीत पूजा करणार आहे मी. तर आमच्याकडे कल्याणमध्ये ना असं फुल मार्केट आहे, फुल मार्केटमध्ये खूप छान स्वस्त फुलं मिळतात. आता बघा, ह्या ज्या वेण्या गुंफलेल्या आहेत ना, ह्या मला पन्नास रुपयाला चार वेण्या मिळाल्या. दहा रुपयाला जुड दुर्व्याची जुडी मिळाली. झेंडूची फुलं थोडीशी यावेळेस महाग होती, कारण सण असला ना की थोडी महाग होऊन जातात मग. पण आता काही इलाज नसतो, बाकीच्या गोष्टी आपल्याला आवड असली की मी म्हणजे देवासाठी महाग काय आणि स्वस्त काय मी हा विचार करत नाही. मला जे घ्यायचं ते मी घेऊनच येते. आणि बघा गजरे तर चक्क म्हणजे शंभर रुपयात इतके सगळे गजरे मिळाले मला, इतके स्वस्त गजरे कधीच मिळाले नव्हते आजपर्यंत. आणि तिने पण म्हणजे देऊन टाकले. काय आता तिला मलाच समजलं नाही तिने का दिले, पण शंभर रुपयाला एवढे सगळे गजरे ती मला बोलली की तुम्ही घेऊन जा. मग मी पण लगेच घेतले, तिने शंभरला दिले तर. आणि बघा गजरे पण एकदम असं खराब पण नाही ना, एकदम फ्रेश आहेत गजरे. म्हणजे ती बनवतच होती जेव्हा मी तिच्या इथे गाडी लावली ना, तेव्हा तिला सांगितलं गाडीवर लक्ष ठेवा, तर तेव्हा बनवतच होती ती. तिच्याचकडून मी नेहमी गजरे आणते. तर बघा अशा प्रकारे ना माझ्याकडे छोट्याशा अशा बास्केट आहेत. आता त्याच्यामध्ये मी असं ठेवले, कारण माझं फ्रीज छोटं आहे ना, त्यामुळे मी मोठ्या साईजचे डबे मला ऑर्डर करायचे होते, पण मी केले नाही. आता जेव्हा मोठं फ्रीज घेईल ना तेव्हा मी ऑर्डर करेल. त्यामुळे सध्या म्हटलं चला आता जे आहे त्याच्यातच टाईमपास करावा. आता बघा तुळस पण आहे ना, ही गावठी तुळस आहे बघा, किती एकदम अशी बहरलेली आणि इतकी छान सुगंधित होती तुळस पण छान आहे. आणि ही शेवंतीची फुलं आहेत, शेवंतीची फुलं पण खूप फ्रेश, इतकी फ्रेश मिळतात ना तिथे फुलं तुम्ही कधीही जा, खूप फ्रेश फुलं फुलं मिळतात तिथे. आणि मी आठवडाभर टिकतील एवढी फुलं मी आणूनच ठेवते, कारण दर देवपूजेसाठी मला लागतात. कारण गुरुवारी पण आमच्याकडे ख पूजा असते सगळं याची, त्यामुळे मिस्टर पण गुरुवार करतात, मी पण करते. आणि पूजा कसं आमच्याकडे नेहमी पूजापाठ सुरूच असतं, त्यामुळे मग बघा आता के कालची पू याची तयारी होती अशी केली मी. आणि बघा आता धने होते, साबुदाणे आणि शेंगदाणे आणि हे तोटी आणि हे खडीसाखर आपल्या महाराजांना प्रसाद दाखवण्यासाठी असं मी, आणि ही भगर अशा प्रकारे मी आणून ठेवलं. तर तुमच्या आमच्याकडे भगर म्हणतात, तुमच्याकडे वरीचे तांदूळ पण म्हणतात कोणी कोणी. आणि कसुरी मेथी संपली होती ती पण आणून ठेवली. तर मग अशा प्रकारे कसं जे जेव्हाही आपण काही वस्तू आणल्या ना तेव्हा पटकन लगेच आपण रिफिल केलं ना मग टेन्शन राहत नाही, नाही तर मग ते कसं एक दोन दोन तीन तीन दिवस ते तसंच पडून असतं. त्यामुळे कुठलीही वस्तू आणली ना मी लगेच असं भरून ठेवून देते, म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि कसं मला संध्याकाळी क्लिनिकलाही जावं लागतं, त्यामुळे मग तिकडून आल्यानंतर माझी काहीच कामं करायची इच्छा होत नाही, कारण कंटिन्यू जर पेशंट असलं ना तर मग मला ब बसायलाही मिळत नाही. त्यामुळे मग मी जेव्हाचे काम तेव्हाच करून घेते आणि पटापट मोकळं करते कामं करून सर्व. अशा प्रकारे बघा आता तुटी पण भरून घेतली काचेच्या बरणीत. आता चहा पावडर खाली करून घेते, या डब्यात भरून घेते आणि त्यानंतर मग त्यात मला शेंगदाणे भराय, कारण शेंगदाण्यासाठी डबाच रिकामा नव्हता राहिलेला, त्यामुळे मी म्हटलं चला आता या भरणीत शेंगदाणे भरून घेतले. आणि मला एक तुम्हाला विचारायचं होतं की शेंगदाणे ना भाजल्यानंतर असे खवट होतात, तर का होतात? जर कोणाला माहीत असेल तर प्लीज मला नक्की सांगा. कारण ख आणि ते थोड्या दिवसांनी जर त्याचं कूट बनवलं ना तर ते कूट पण असं खवट होतं. आता ते का, आणि असे जर ठेवले ना शेंगदाणे तर त्याला बुरशी लागते, तर काय करावं मला तेच कळत नाही. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल की भाजल्यानंतर खरंच शेंगदाणे खवट होतात का, तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण याच्यावरती मला काही तोडगाच मिळत नाही, मी कधीपासून शोधते. आणि हे बघा, हे वरीचे तांदूळ आहेत ना, मी असे भरून ठेवले, त्याच्यात वरतून लवंग टाकून ठेवायच्या आणि दालचिनीचा एक तुकडा, म्हणजे त्याला ना कीड वगैरे काहीच लागत नाही मग. आणि बघा आता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या अगरबत्त्या आणल्या आहेत मी, कारण आम्हाला क्लिनिकसाठी पण लागतात आणि घरासाठी पण लागतात. त्यामुळे मग बघा ही डॉट फॉरेस्ट आहे, ही पहिली एक एकलव्य म्हणून आहे, चामुंडेश्वरी धूप पण आणली मी. मी डायरेक्ट ना अर्धा अर्धा एक एक डझनचं सगळं पॅकेट आणून ठेवते होलसेलमधून, म्हणजे कसं ते परवडतात आणि होलसेलचा रेट पण आपल्याला मिळतो. आता बघा ही लक्ष्मी धूप आहे, हे मला पन्नास रुपयाला एक पडलं आहे. असं आपण जर घ्यायला गेलं ना तर ऐंशी नव्वद रुपयाला एक पडतं, त्यामुळे ना क्वांटिटीमध्येच घ्यायचं. आणि हा तिलक आहे, तिलक माझे मिस्टर रोज तिलक लावतात कपाळाला, त्यामुळे मग ते तिलक संपला होता त्यांचा, म्हणून तो तिलक पण घेऊन आली. आणि हा हा जो स्प्रे ना, हा गुलाबाचा स्प्रे, हा स्प्रे मी याच्यासाठी आपला उंबरठा लेपन करते ना तेव्हा मी स्प्रे करते उंबरठ्यावरती, खूप छान सुगंध येतो आणि खूप छान वाटतं घरात एंट्री केल्या केल्या. आणि आता बघा भीमसेन कापूरची नवीन पॅकिंग आली आहे, तर बघू यूज करण्यासाठी मी आणला आणि हे तर त्यांनी मला फ्री दिलं मच्छर अगरबत्ती. अशा प्रकारे माझी शॉपिंग झाली. आणि उद्याच्या पूजेसाठी बघा मी हे वेल्वेटचं ना असं कापड घेतलं आहे ब्ल्यू कलरचं, कारण मला ना उद्याची थीम ब्ल्यू कलरचीच करायची होती, त्यामुळे मी आधीच ठरवून ठेवलं होतं. त्यामुळे बघा कापड किती छान आहे. त्यामुळे म्हटलं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, उद्याची पूजा आपली खूप सुंदर आणि खूप छान असणार आहे. आणि सग सगळ्या महिलांचा आवडीचा विषय म्हणजे ह्या बा बँगल्स. आता मला घ्यायच्या तर नव्हत्या, पण तिथंच होलसेलचंच दुकान समोर मला दिसलं, तर त्यांना मी सहज विचारलं की कशा दिल्या, तर ते मला बोलले की साठ रुपयाला दोन डझन, आणि आपण असं बाहेर घेतलं तर साठ रुपयाला एक डझन मिळतात. तर बघा असे कलरफुल मला असे हे कलर घ्यायचेच होते, त्यामुळे बघा किती सुंदर दिसत आहेत बँगल्स कलरफुल सगळ्या. अशा एखाद्या प्लेन साडीवरती पण आपण अशा कलरफुल बँगल्स घातल्या ना खूप सुंदर दिसतात. आणि साडीवरती मला जास्तच बँगल्स घालायला आवडतात, त्यामुळे माझ्याकडे बा बँगल्सचं कलेक्शन पण खूप आहे. जर तुम्ही सांगाल ना तर मी नक्की व्हिडिओ बनवेल.
आणि बघा मी काय आणले, एक क्रॉक्स.
आणि बघा क्रॉक्स सध्या ना खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि मला घ्यायचेच होते कधीपासून, पण मी आहे ना इथे पण बघितलं होतं डीमार्टमध्ये, पण नाही मिळाले. मग मी एका शॉपमधून आणले. खूप छान आहे. आता सध्या क्रॉक्सची इतकी म्हणजे हे सुरू आहे ना, ट्रेंड सुरू आहे सध्या. आणि बघा इतके छान आहे, मला फक्त फाय हंड्रेडला मिळाले. आणि मी ऑनलाईन चेक केले होते मिंत्रावरती आणि लाईम रोडवरती, तर ते आठशे नऊशे थाउजंड रुपीज त्याची प्राईस होती. आणि क्वालिटी पण एकदम सुंदर आहे, छान आहे क्वालिटी पण. आता मिस्टरांनी दूध आणलं होतं तबेल्यावरून, आता ते दूध तापवून घेते. अशा प्रकारे आज मी खूप सारी शॉपिंग केली. कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, कारण पू खूप छान पूजा मांडणी करणार आहे मी, ते नक्की बघा. आता एवढी सर्व शॉपिंग करून आल्यानंतर मी पण खूप दमली होती, कारण आज गुड्डूच्या स्कूलमध्ये मीटिंग पण होती, तर सकाळी अकरा वाजेपासूनच मी बाहेर होती. मग आल्यानंतर मला खूप लेट झालं. मग म्हटलं आता फक्त कणिक मळून गेली होती मी फूड प्रोसेसरमध्ये, म्हणून ती ठेवून दिली फ्रीजमध्ये. आता आल्यानंतर म्हटलं काय बनवू, आता भाजी करायला तितका वेळ नव्हता, म्हणून मी ना तुपाचे पराठे बनवले. आणि हे पराठे इतके टेस्टी आणि इतके छान होतात ना, घडीची घडीचे पराठे बनवायचे यांना. काय करायचं, फक्त मी मीठ टाकून पीठ भिजवायचं छान. आणि बघा, बघितलं असेल तुम्ही, आधी मोठा गोळा म्हणजे तीन चपात्या मिळून एक गोळा घ्यायचा, त्याच्यात तूप टाकायचं, मीठ टाकायचं, सगळं ते मिक्स करून घडीची उलथनीनं प्रेस करून करून भाजायची, म्हणजे कशी ती एकदम खरपूस भाजली जाते आणि छानपैकी असे पदर पण सुटतात तिला. तर अशा रीतीने ही तर चपाती तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि बनवून बघा, इतकी छान लागते ना. आणि जर तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी पण काही नसेल ना, तर अशी चपाती तुम्ही एक दिली ना तरी एकदम पोट मस्त भरतं. याच्यासोबत तुम्ही लोणच्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतात. अशा पद्धतीने ही चपाती बनवायची. आता याची डिटेल रेसिपी मी तुम्हाला देईल एखाद्या वेळेस, पण आता दिली असती ना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि एवढा मोठा व्हिडिओ बघायला कोणी बघत नाही, म्हणजे एवढा मोठा व्हिडिओ बघायला कोणी बघत नाही इतका मोठा व्हिडिओ. त्यामुळे मग मी थोडासा स्किप केला आणि मग जेवढी होती तेवढी तुम्हाला दाखवलं. आणि बघा अशा प्रकारे ना घडी करून चपाती अशी व्यवस्थित चारी बाजूने शेकायची, म्हणजे कशी ती सगळ्या त्या साईडने अशी खरपूस शेकली जाते. कारण हा तर कास्ट आयर्नचा तवा आहे माझा, पण मला तर म्हणजे एवढा काही आवडला नाही. आता बाकीचे चांगलं असेल तर काय माहिती, पण हा काय इतका म्हणजे पाहिजे तसा एवढा खास नाही, कारण आतमध्ये ना चपाती बक जळते आणि साईडला पूर्ण अशी कच्ची राहते. त्यामुळे कुठ चपाती जरी केली ना तशी अशी फोल्ड करूनच करायला लागते. पण मी काय करते मग नेहमी फक्त ब्रेड भाजण्यासाठी, असे पराठे वगैरे बनवण्यासाठी त्याचा यूज करते. चपातींसाठी मी वेगळा तवा ठेवला आहे. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा आणि मस्त राहा.